आणि एक मिनिट ना आंबा खात होतो मित्रांनो, खरंच सांगतो ना, एकदम चविष्ट आंबा आहे. नक्की या शॉपला तुम्ही एकदा व्हिजिट द्या.
जशाच तशी तोड आहे, तुम्ही पाहू शकता. बघा हा आंबा बघा, हा आंबा बघा. त्यामध्ये छोटी साईज, हा 4 डझनी फळ आहे, हा 6 डझनी फळ आहे. याची प्राइस आहे 700 रुपये डझन.
जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी ना नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण चाललोय मित्रांनो दादर येथे. जाण्याचं कारण म्हणजे मी मित्रांनो थंबनेलवर तर पाहिलाच असेल, तर आता चालू आहे मित्रांनो ना हापूस आंब्यांचा सीझन. प्रत्येकाच्या इच्छा असते दरवर्षी आपण हापूस आंबे खायचे, तर तेच हापूस आंबे आपल्या मुंबईमध्ये दादरमध्ये आपल्याला स्वस्त भावात कुठे भेटेल आणि कसे भेटतील ते तुम्हाला मी सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण जाणार आहे ते मित्रांनो ना दादर पोलीस स्टेशनच्या पाठच्या गल्लीमध्ये. तुम्हाला तिकडे पोहोचल्यावरती ना पूर्ण लोकेशन दाखवेल मित्रांनो. आणि सर्वात पहिली गोष्ट तर मित्रांनो तुम्हाला बोलायची आहे की आपले फॅमिली मेंबर्सने मित्रांनो 3000 सबस्क्राईब आपले कंप्लीट झालेले आहेत. आपली 3000ची फॅमिली तयार झालेली आहे मित्रांनो. ज्यांनी ज्यांनी मित्रांनो ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला त्यांच्या खरं मनापासून आभार, विश्वास ठेवला माझ्यावरती. आणि अजून थोडी अशी जिम्मेदारी आपली वाढली आहे, आणखीन तुम्हाला छान छान असे व्हिडिओ दाखवायचं मी खूप सारा प्रयत्न करणारच आहे. तर मित्रांनो खरंच मनापासून पुन्हा एकदा तुमचे आभार आहे. आणि ज्यांनी नाही केलं मित्रांनो त्यांनी ना फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का आता येणारे आहेत ना मित्रांनो 2-1.5 महिन्यामध्ये आपले गणपती बाप्पांचे व्हिडिओज चालू होणार, म्हणजे गणपती बाप्पांची सिरीज चालू होणार आहे. तुम्हाला गणपती बाप्पाचं साहित्य वाचून ते बाप्पांच्या मूर्त्या वगैरे तुम्हाला कुठे आणि कशा भेटतील ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि 2025च्या सुंदर सुंदर मूर्त्या तुम्हाला कुठच्या कुठच्या पद्धती तुम्हाला भेटतील ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर लवकर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज एकदा चॅनल सबस्क्राईब करा. आणि हापूस आंब्याचा विषय राहिला तर मित्रांनो ना आपल्या गल्लीमध्ये भैया बिय्या लोक ना हापूस आंबे विकायला येतात, तर ते काही प्रमाणात आहे ना मित्रांनो तरी 40% ते हापूस आंबे आहेत ना मित्रांनो डुप्लिकेट असतात. त्यांना इंजेक्शन मारून आणि पावडर मारून त्यांना तयार केलेले असते. तर ह्याच विषयासाठी ना मी तुम्हाला जी छान अशी जागा दाखवणार जिथे तुम्हाला दादरमध्ये मुंबईमध्ये हापूस आंबे भेटतात, त्यांची होम डिलिव्हरी होते की नाही, काय होते की नाही, आपण तिकडे त्यांच्याकडून जाऊन माहिती घेऊया. तर मित्रांनो प्लीज व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हापूस आंबे कसे वाटले, इकडचे शॉप कसे वाटले, आणि नक्की कमेंट करा हापूस आंबे खाल्लेत की नाही तुम्ही ह्या वर्षीपासून, चालू झाले की नाही तुमचे हापूस आंबे खायला. तर जास्त वेळ नाही घेत आहे तुमच्या, जातो मी तुम्हाला लोकेशन दाखवतो, शॉप दाखवतो, सगळं काही दाखवतो. तर चला जाऊ आपण. तर मित्रांनो आपण आता शॉपच्या इकडे पोहोचलोय, पारकर बंधू आंबेवाल्या शॉपच्या इकडे पोहोचलेलो आहे आपण दादर शैतान चौकीच्या इकडे. तुम्हाला इकडची पहिली मी लोकेशन दाखवतो कुठे एक्झॅक्ट शॉप आहे यांचा. चला तर. तर मित्रांनो आपण ना शारदाश्रम सोसायटी लेनच्या गल्लीनं आलो ना, तर ही आपली आहे ना दादर पोलीस स्टेशनची पाठची साईड आहे. आणि इथून आपण ना वर्ली बिर्नीवरून येऊ शकतो. आपला सैतान चौकीचा चौक आहे, दादर पोलीस स्टेशन सैतान चौकी. जर तुम्हाला लँडमार्क जर कोणाला कळत नसेल कुठे यायचं तर दादर सैतान चौकीमधून त्याला इकडे ओळख आहे ही एक वेगळी. तर इथून तुम्ही दादरवरनं येऊ शकता. दादर वेस्टला उतरून त्या साईडला यायचं आहे आणि तुम्हाला ना समोरच हा पारकर बंधू आंबेवाले शॉप हा तुम्हाला दिसून जाईल. आपण जाऊ आता दादांकडून काही माहिती घेऊ आणि आंब्यांच्या विषयात आपण अजून थोडी जानकारी घेऊ यांच्याकडून, माहिती घेऊ थोडीफार आपण आंब्यांच्याबद्दलची. आंबे कोणत्या गावावरून आणि कुठून येतात, काय कसे येतात, आपल्याला तुम्हाला कसे काय भेटून जातील, आपण दादाकडून पूर्ण माहिती घेऊ. वरती तुम्ही बघू शकता पारकर बंधू आंबेवाले, रत्नागिरीचे आणि देवगडचे नैसर्गिक हापूस आंबे, पायरी आंबा खरेदी करण्यासाठी ठिकाण. आणि हे बघा इकडे तुम्हाला ना शॉपचा ॲड्रेस देखील दिसून जाणार. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचा शॉपचा ॲड्रेस आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण टाकूच. आणि जर तुम्हाला आता हवा असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. जाऊ आता आतमध्ये, बोलू दादांशी जरा आंब्यांची. मित्रांनो तुम्हाला आता मी लोकेशन दाखवली आहे शॉपची, तुम्ही नक्कीच या इकडे. आपला दादर पोलीस स्टेशन फेमस आहे आणि सैतान चौकी आहे. जर तुम्हाला दादर वेस्टला उतरून येणार मित्रांनो कोणाला समजत नसेल तर तुम्ही दादर पोलीस स्टेशन किंवा दादर सैतान चौकी हे देखील तुम्ही बोलू शकता. आणि वरली गावातनं जाणाऱ्या ज्या शेअरिंग टॅक्सी आहेत कबूतर खाण्याला लागतात त्यासुद्धा याच मार्गाने जातात. तर तुम्ही जर शेअरिंग टॅक्सी पकडली वरली गावाची तर तुम्ही त्यांना बोला की दादर सैतान चौकीच्या इकडे उतरवा, ते ड्रॉप करताना तुम्हाला सैतान चौकीला उतरवतील. पारकर बंधू आंबेवाले त्यांचं शॉप तुम्हाला दिसून जाणार आहे. जास्त काही कठीण नाही मार्ग. तर मित्रांनो तुम्ही दादर वेस्टला उतरलात ना, कबूतर खाण्यापासून डाव्या हाताला वळा, डाव्या हाताला वळला तर मित्रांनो फेमस आपली शारदाश्रम शाळा आहे. शारदाश्रम शाळेपासून नवनीत च्या प्रेसच्या बाजूलाच मित्रांनो ना 1 मिनिटाच्या अंतरावरतीच हा शॉप आहे. तर जास्त कठीण ना, तुम्ही वॉकिंग डिस्टन्सनी पण मित्रांनो 15 ते 10 मिनिटात तुम्ही इकडे पोहोचू शकता. आणि जसं तुम्हाला सांगितलं शेअर टॅक्सी आहे तर वरली कोलिवाड्यासाठी, ते तुम्ही ती पकडून सुद्धा तुम्ही येऊ शकता मित्रांनो. आणि 5 मिनिटामध्ये तुम्ही शेअरिंग टॅक्सीने इकडे येऊ शकता. शेअरिंग टॅक्सीवाला तुमच्याकडून बहुतेक जर 15 रुपये घेतील. तर जास्त कठीण रस्ता नाही आहे मित्रांनो. नक्की आता आपण जाऊ, दादांशी बोलू, ओनर्सशी बोलूया आणि काही काय आपल्याला माहिती भेटते यांच्याकडून बघू. आणि डिलिव्हरी, होम डिलिव्हरी कशी होते, काय होते तुम्हाला सगळं काही सांगतो मित्रांनो. तर आपण इकडे बघू शकतो काही गिराईक कस्टमर येतात त्यांच्याकडे, कंटिन्युअसली इथे कस्टमर असतातच. आता हे सुद्धा आलेले आहेत आंब्यांची पेटी घेण्यासाठी.
देने किसको मैं क्या बोला, वो बाहर नहीं, बाहर ऐसे ही जाता है लोकल के कस्टमर
कंटिन्युअसली इथे कस्टमरची गर्दीच असते. गेले अनेक वर्ष आंब्यांचे व्यवसाय करतात आपले.
अमेरिका दुबई वगैरे जातो.
तर मित्रांनो आपल्याबरोबर ना आता सध्या कुणाल पारकर हे आपले शॉपचे ओनर आहेत आणि त्यांचे वडील आहेत इकडे उभे एका साईडला, शिवराम पारकर हे ओनर आहेत आणि यांचे सुपुत्र कुणाल पारकर. आपण आता कुणाल पारकर यांच्याकडून आपण शॉपच्या बद्दल माहिती घेऊ. तर सर्वात प्रथम दादा तुमचे धन्यवाद की आम्हाला व्हिडिओ बनवायची तुमच्या शॉपला तुम्ही संधी दिल्याबद्दल. तर भाऊ आप तुमच्या शॉपच्या बद्दल काय सांगू शकता?
पहिली गोष्ट, दादरमध्ये आज 30 वर्ष जुनं दुकान हे एकमेव दुकान आहे पारकर बंधू यांचं. माझ्या वडिलांनी 1994मध्ये दादर या ठिकाणी, बरोबर तिथे तुम्ही उभे आहेत त्याच ठिकाणी 30 वर्ष आधी दुकान उभं केलं होतं. त्या दुकान पुढे एवढं वाढत गेलं, याच जागी जिथे आपण आता उभे आहेत त्याच जागी 30 वर्ष आधी हे दुकान उभं केलं होतं. आणि त्या आता दुकान एवढं पुढे वाढत गेलं की त्यांची पूर्ण पिढी, आज मी त्यांचा मुलगा, त्यांचा माझे लहान भाव, सगळे या दुकानामध्ये म्हणजे या धंद्यामध्ये उतरले की आंबा म्हणजे जास्तीत जास्त लोकांना आपल्या घरचा मतलब कोकणाचा आंबा कसा पोचवता येईल याचा आम्ही जास्त विचार करतो. मराठी माणूस आंबा खा, पण तो समृद्ध झाला पाहिजे, आंब्याने समाधानी झाला पाहिजे, हा आमचा मोठा मोटिव्ह आहे. पहिली गोष्ट.
तर दादा, तुमच्या आंब्यांच्या बद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
त्या दाखवतो. हे बघा, हा रत्नागिरी आंबा आहे, हा देवगड आंबा आहे. आता माझ्या दुकानामध्ये या आंब्याची प्राइस आहे 1000 रुपये डझन. यामध्ये छोटी साईज, हा 4 डझनी फळ आहे, हा 6 डझनी फळ आहे, याची प्राइस आहे 700 रुपये डझन. तसंच हा देवगड आंबा आहे, हा 4.5 डझनी फळ आहे, याची प्राइस आहे 1000 रुपये डझन. तसंच माझ्याकडे एक्सपोर्ट क्वालिटीचा पण माल असतो, पण तो मी इथे सेटअपला लावत नाही, कारण का तो आतल्या आतमध्ये विकला जातो. तुम्हाला एक्सपोर्ट क्वालिटीचा माल दाखवतो. हा बघा, हा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. हा ऑल ओव्हर इंडिया बाहेर काही डिलिव्हरी होतो तो हा माल असतो. हा आम्ही आतल्या आतमध्ये फक्त विकून टाकतो. तुम्ही पाहू शकता. आता ही देवगडची तोड आहे, तुम्ही पाहू शकता. बघा देवगड, ही रत्नागिरी दाखवतो. हा कच्चा, हा आज झालेला माल आहे, माझ्या घरचा आंबा आहे, आमच्या बागेतलाच आहे. जशाच तशी तोड आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला एक पण कमी तोड दिसणार नाही. कमी तोड दिसते का बघा. हा आंबा बघा, हा आंबा बघा, हा आंबा बघा, पूर्णपणे परिपक्व झालेला आंबा आहे. तसंच त्याबरोबर आमच्याकडे पायरी सुद्धा मिळते. या पायरी, हा आता मला लहान भाऊ सांगितले स्वप्नील सांग.
आमच्याकडे पायरी आंबासुद्धा उपलब्ध आहे. आपला पायरी आंबा हा कलमात आपला हे असतो, म्हणजे 100मधून 10 झाडं फक्त पायरीची असतात असं असतं.
ही पायरी म्हणजे मुळात देवगडमध्ये मुताड जिल्ह्यातली पायरी आहे. पायरीला जी चव आहे ना, ती तुम्ही मद्रासची खा, कर्नाटकची खा, तिथली पायरी, पण ह्या आंब्याला जी चव आहे ना पूर्ण कोकणात कुठेच नसेल. ती मुताड देवगडमध्ये जी पायरीला चव आहे, हे कसं माहीत आहे, 100 बागा असतात, 100 बागांमध्ये कमीत कमी 200-250 झाडं असतात. 200-250 झाडामध्ये पण 10 फळं पायरीची असतात आणि त्या 10 फळामध्ये पण 10 झाडांमध्ये पण 2 ते 3 झाडांना फळं पायरीची लागतात दरवर्षीच्या उत्पन्नाप्रमाणे. त्यामुळे पायरी आंबा खूप रेअर आहे. पण वैशिष्ट्य पायरीचं काय आहे की तो हापूस आंबा जो शरीरासाठी गरम पडतो, तो पायरी आंबा शरीरासाठी थंड असतो, चवीला गोड असतो. हापूस खाणारा आंबा आणि पायरी खाणारा माणूस आहे, तो जो माणूस असतो ना, तो आयुष्यात पायरीला कधी विसरणार नाही. पायरी ती पायरी असते.
तर म्हणजे असं आपलं कस्टमर आपले लांब लांबचे आपले व्हिडिओ तर बहुतेक ठाणा बिनापर्यंत सगळे पोचतात.
हो हो हो
काही व्हिडिओ आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोचतात.
पोचले
तर दादा, जर आपल्या कोणाला सबस्क्रायबर्सला जर घ्यायचे असेल आंबे तुमच्याकडून तर कसे ते घेऊ शकतात? म्हणजे ऑनलाईन तुम्ही प्लस तुम्ही पाठवणार सुद्धा का?
ऑनलाईन. हां
घरपोच डिलिव्हरी सुद्धा होईल का?
हां, माझी ऑनलाईन साईट आहे, तुम्ही पाहू शकता, parkermangoes.com ही माझी ऑनलाईन साईट आहे. याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यावरती माझे काका म्हणजे ते सप्लाय करतात, भालचंद्र पारकर म्हणून त्यांचं नाव आहे. ते ऑनलाईन सांभाळतात आणि आम्ही लोकल म्हणजे दुकानावरती कस्टमर असेल किंवा मला फोनवरती आलेली ऑर्डर असेल ती ऑर्डर आम्ही करतो. आणि आमचा आंबा बाहेरगावी सध्या आता म्हणजे कसं एवढा प्रसिद्ध झाला आहे माझा आंबा पारकर बंधू नावाने की अमेरिका, टांझानिया, न्यूझीलंड तिकडनं मला लोकं बोलतात, म्हणजे भारतातले ज्यांचे रिलेटिव्ह आहेत बाहेरगावी ते बोलतात की आम्हाला तुमचा आंबा बाहेरगावी पाठवायचा आहे. पण काय म्हणजे बोलतात ना ते आता फूड लायसन्स काय गोष्टीमुळे, त्या गोष्टीमुळे पाठवता येत नाही. पण ते पण आपण लवकरात लवकर करू. मी शब्द देतो की पुढच्या वर्षी आंबा बाहेरगावी जाणार म्हणजे जाणार. हा पारकर बंधू माझा शब्द आहे की मी पुढच्या वर्षी आंबा बाहेरगावी पाठवणार, त्याची पण मी व्हिडिओ बनवून पाठवणार.
दादा, आणि जर आता कोणाला डिलिव्हरी घ्यायचं तर डिलिव्हरी चार्ज काय लागतात का?
नाही, मुंबई, ठाणा, नवी मुंबई जर या ठिकाणी डिलिव्हरी पाहिजे असेल तर कमीत कमी 2 डझनावरती डिलिव्हरी करा. फ्री होम डिलिव्हरी तुमच्या घरी पोहोचली जाईल.
2 डझनावरती फ्री होम डिलिव्हरी.
फ्री होम
आणि महाराष्ट्राच्या बाहेर जात असेल तर?
तरी तर त्याचे कुरिअर मी इथून पूर्णपणे माझ्या म्हणजे मला जेवढं जमेल तेवढा मी तुम्हाला आंबा पोहोचवीन, फक्त कुरिअर चार्ज तुम्हाला द्यायला लागेल.
आणि रेट काय असणार भाज्या आंब्यांचा?
जो रेट जसं तुम्ही मला फोन कराल, कॉन्टॅक्ट कराल. आता आंबा कसा नाशिवंत पदार्थ आहे, तो खराब होतो, फळाबद्दल आपण नाही सांगू शकत.
हां,
पण कसं सुरुवातीला आंबा रेट महाग असेल तर नंतर त्याच्यानंतर आंबा स्वस्त असेल. मग जसं तुम्ही मला फोन कराल, अपडेट घ्याल. आज व्हिडिओ बघितली असेल समजा कोणी, तर आज 1000 रुपये बोललं असेल तर पुढच्या आठवड्यात किंवा पुढच्या दुसऱ्या आठवड्यात 1000 रुपयेच राहणार नाही, थोडा रेट कमी सुद्धा होईल. तर तुम्ही माझ्याशी बोललात, कॉन्टॅक्ट केलात, मला येऊन भेटलात तर आपण रिजनेबल रेट सुद्धा देऊ शकतो.
ओके दादा. आणि दादा, तुम्ही आपल्या रत्नागिरीवरनं तुमच्या गावात शेतातलेच आंबे येतात काही?
हो, माझं गाव रत्नागिरी पावस शिवार आंबेरे.
अच्छा,
शिवार आंबेरेमध्ये आमचे कमीत कमी म्हणजे माझ्या वडिलांचे, माझ्या आजोबांचे 350 ते 400 कलम आहेत.
ओके.
जेवढा माझ्या बागेत आंबा येतो तो मी डायरेक्ट दादरमध्ये आणतो. त्याशिवाय माझ्याकडे देवगड आंबे खाणारे पण भरपूर लोक आहेत. तर माझ्या भावकीमध्ये म्हणजे आमच्या नातेवाईकांमध्ये देवगडमध्ये पण राहणारे मुताड, जामसंडे, त्या कुणकेश्वरामुळे त्याची कृपा आमच्यावरती, तिथं आंबा आमच्यापर्यंत पोहोचतो आणि तो आम्ही ग्राहकांपर्यंत पोहोचवतो.
अच्छा दादा. तर मित्रांनो, आपला आता भाऊ आहे ना, आपल्याला एक आंबा कापून दाखवतोय. एक टेस्ट करू बघा दादाकडून.
हा माझ्या घरचा आंबा आहे रत्नागिरीचा.
हा बघा मित्रांनो, हा आहे ना, हा ओरिजिनल आहे हा मित्रांनो. एक तुम्हाला ह्याच्यानंतर रिझन सांगतो मी समोर येऊन. हा ओरिजिनल आहे. याच्याबद्दल तुम्हाला थोडा वेळ, एक मिनिट, एक थोडं.
तर मित्रांनो आहे ना, व्हिडिओच्या मध्येच मी काय येतो माहिती आहे का, हा व्हिडिओ तर आहे ना मी मुद्दामून बनवतोय, कारण का आपल्या गल्ली गोळ्यामध्ये ना मित्रांनो, मी सुद्धा वरलीमध्ये राहतो, प्रभालीमध्ये राहतो, काही भैया लोक येतात आंबे विकायला, तर ते आंब्यांना ना मित्रांनो ना इंजेक्शन आणि पावडरनी तयार केलेले असतात. आणि जे आंबे आहेत ना मित्रांनो आतमधून आहे ना पिवळे दिसतात आणि हा आंबा आहे ना पूर्ण मला ना भगवा दिसतोय आतमधून. तर तुम्ही एकदा बघा नीट आणि ते त्यांच्यापासून आहे ना मित्रांनो सावधान राहा, कारण का जे आतमधून आंबे पिवळे दिसतात ना ते कधीही चांगले नसतात. तुम्हालाही सांगतो, त्याला इंजेक्शन मारून जबरदस्ती तयार केलेला असतो. आणि आपले ओरिजिनल आंबे असतात ना मित्रांनो, त्यांना बरेचसे 8 ते 10 दिवस त्यांना तयार होणार जातात. कारण का मी सुद्धा मित्रांनो देवगड कोटकामत्यातला मुलगा आहे आणि आंब्यांची माहिती आपल्याला असलीच पाहिजे, ती आपल्या रक्तामध्ये आहे. तर हा मुद्दामून भाऊला मी कापायला पण सांगितला आणि एक क्वालिटी असते ना मित्रांनो, ही क्वालिटी असते आंब्याची. तर जाऊ आपण भाऊशी थोडं अजून बोल. हे बघा मित्रांनो, हे 2 कस्टमर आले आहेत ना, हे आलेत सपाळ्यावरनं इकडे खास आंबे घ्यायसाठी, म्हणून आपली व्हिडिओ थांबवली गेली आहे. हे खास करून सपाळ्यावरनं आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, आपण भाऊ आहे ना आंब्यांची पॅकिंग करतोय. आता कस्टमर आले तसं तुम्हाला दाखवलं, कस्टमर बोलतो आपण आपली व्हिडिओ थांबवली आहे.
खेळतो खाली.
तर मित्रांनो आपल्याला दादाने ना आंबासुद्धा कापून दाखवला आणि काही कस्टमर आले म्हणून आपण शांत राहिलो. तर भाऊ तुमच्या शॉपचा ॲड्रेस आणि शॉप कसं यायचं इकडे तुम्ही जरा सांगाल का?
पहिली गोष्ट, दादर स्टेशनला आल्यावरती दादर स्टेशनवरनं फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती शारदाश्रम शाळा आहे. शारदाश्रम शाळेच्या समोरच शारदाश्रम सोसायटी लेन आहे. तर लेनच्या इथे दादर पोलीस चौकी, तर पोलीस चौकीच्या अपोजिट साईडला आमचं दुकान आहे पारकर बंधू. आणि तसंच तुम्ही जर सिद्धिविनायक मंदिरच्या इथे आलात, सिद्धिविनायक मंदिरच्या बॅक साईड गेटला फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आमचं दुकान आहे.
तर दादा thank you, धन्यवाद एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो आपले ना आता हा शेवटचा व्हिडिओ आहे आणि एक मिनिट ना, आंबा खात होतो मित्रांनो, खरंच सांगतो ना, एकदम चविष्ट आंबा आहे. नक्की या शॉपला तुम्ही एकदा व्हिजिट द्या. दादांनी जसं आपल्याला खूप छान अशी माहिती दिली आणि नक्की एकदा या मित्रांनो, दादर शैतान चौकीच्या तुम्ही कोणाला विचारू शकता. आणि भाऊने सांगितलं आपल्याला, तुम्ही एक कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन केला आणि कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केला आहे. तर तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल ना मित्रांनो, ऑनलाईन तुम्ही बुकिंग करायचं असेल त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. दादाला सुद्धा नाव कुणाल पाटील, कुणाल पालकरमधून तुम्हाला ना नंबर दिला डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही एकदा नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांना आणि एकदा व्हिजिट द्या.
कुणाल श्रीराम.
तुम्ही आता बघितलं असेल मित्रांनो, बाहेरून बाहेरून इकडे माणसं येतात आंबे घेण्यासाठी, आपल्या मुंबईच्या बाहेरून सुद्धा सफाळ्यावरून आता काही कस्टमर सफाळ्यावरून आलेले आहे, जी आपण तुम्हाला दाखवली, माहिती दिली आणि खूप अशी छान आपण पॅकिंग पण बघितलेली आहे आंब्यांची, खूप छान पॅकिंग होते आणि गॅरंटी देतो मित्रांनो, आंबा खाल्ल्यावर तिथं तुम्हाला खूप मजा येणार आहे. तो आता मी व्हिडिओचा एंड इकडेच करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल चॅनल लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. आता तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलेलं आहे, 1-2 महिन्यामध्ये ना आपल्याला मित्रांनो गणपती बाप्पांचे व्हिडिओचे शॉप खूप सारे चालू होणार आहेत. तर मित्रांनो प्लीज लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं आहे त्यांना खरं मनापासून आभारी आहे. तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन जागेवरती नवीन ठिकाणी. तोवर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.